1 जुलैपासून देशामध्ये 10 मोठे बदल होणार आहेत. बँकिंग क्षेत्राबद्दल काही बदल करण्यात आलेले आहेत.
बँकिंग व्यवहाराबाबतही अनेक निर्णय बदललेले आहेत. बँक खात्यात ठेवावे लागणार आता मिनिमम बॅलन्स जो आहे तो बँक खात्यात ठेवावाच लागणार आहे. नेमके हे निर्णय कोणते आहेत त्यावर एक नजर टाकूया.
बँक खातेधारकांसाठी नवीन नियम लागू. आता बँक खात्यात यापेक्षा जास्त पैसे ठेवता येणार नाही. एक चूक केल्यास सगळे पैसे जप्त होणार. तुमचं कोणत्याही बँकेत खातं असू द्या किंवा पोस्टात खातं असू द्या, केंद्र सरकार तसेच रिझर्व्ह बँकेने दोन नवे नियम लागू केलेले आहेत. मागील 8 वर्षाचे व्यवहार आता तपासले जात आहेत. आयकर विभाग तसेच रिझर्व्ह बँकेची नजर प्रत्येकाच्या बँक खात्यावर आता आहे. त्यामुळे आता यापेक्षा जास्त रक्कम जर तुमच्या बँक खात्यामध्ये असेल तर तुम्हाला होणार मोठा प्रॉब्लेम. रिझर्व्ह बँकेने जास्त रक्कम जर असेल, एका निर्धारित रकमेपेक्षा जास्त रक्कम एखाद्याच्या बँक खात्यात असेल तर ते जप्त करण्याची तयारी केली आहे. रिझर्व्ह बँकेने एका नोटीसद्वारे, एका पत्रकानुसार ही माहिती सर्व बँकेला दिलेली आहे. हा नियम 1 जानेवारी 2025 पासूनच लागू झालाय आणि ज्याची कारवाई आता अगदी कडक पद्धतीने सुरू झालेली आहे. यामुळेच आता या नव्या नियमानुसार आता कोणत्या बँक खात्यावर कारवाई होणार, कोणाच्या बँक खात्यामधले पैसे जप्त होणार, हा नवा नियम नेमकं काय आहे, नेमकं किती पैसे खात्यात ठेवायचे का सगळे पैसे बँक खात्यातून काढून घ्यायचे, एकापेक्षा दोन खाते या काही लोकांचे दोन खाते आहेत तर दोन बँक खात्यासाठी एक नियम आलेला आहे. आता जर तुमचे दोन बँकेत खाते असाल तर तुम्ही देखील हा व्हिडिओ पहा. तुम्ही जर एका बँकेपेक्षा जास्त बँकात खाते उघडले असतील तरी देखील हे नियम तुम्हाला जाणून घ्यावे लागतील, कारण की आता कारवाई होणार. या कारवाई अंतर्गत एका चुकीत सापडल्यास तुमच्या बँक खात्यातले सगळे पैसे जप्त करून घेतले जातील, तुमच्या बँक खात्यातले पैसे जमा करून घेतले जातील. आता आयकर विभाग मागील 8 वर्षाचे व्यवहार तुमच्या बँक खात्यावरचे तपासत आहे, ज्या माध्यमातून आता नोटिसा यायला सुरुवात झालेली आहे, कारवाईला सुरुवात झालेली आहे. राज्यातील तसेच देशातील असंख्य लोकांच्या खात्यातले पैसे आता जप्त करणं सुरू झालेले आहे. आता तुमचे पैसे जप्त होऊ द्यायचे नसतील तर हा व्हिडिओ फक्त 2 मिनिटं लक्षपूर्वक पाहायचा आहे, कारण की हे जे नियम आहे हे सर्वसामान्य माणसाच्या फायद्यासाठीच आहे. बँक व्यवहाराच्या संदर्भातील 3 ते 4 नियम आलेले आहे, ज्यातला एक नियम एकापेक्षा जास्त बँक खातेधारकांसाठी आहे, तर एक नियम बँक खात्यात किती पैसे ठेवायचे याच्यासाठी आहे. आता जर तुमचं बँक खाते असतील, एकापेक्षा जास्त असतील किंवा एक जरी असेल आणि तुम्ही जर एखादी FD केली असेल, मुदत ठेव केलेली असेल बँकेमध्ये किंवा पोस्टामध्ये तुमचं खातं असेल तर तुमचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे हा व्हिडिओ तुमचं नुकसान टाळू शकतो. आता कोणत्या बँक खातेधारकांवर कारवाई करणार, कोणत्या बँक खात्यातले पैसे डायरेक्ट जप्त केले जाणार हे तुम्हाला जाणून घ्यावं लागेल. त्यानुसार तुम्हाला एक काम आता अर्जंट करायचं आहे, त्यामुळे व्हिडिओ फक्त लक्षपूर्वक पाहत राहा. चला तर सुरू करूयात हा व्हिडिओ आणि अतिशय महत्त्वाच्या नियमाला आता आपण माहिती घेतोय. हा विभाग आहे पहा आयकर विभाग तसेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि बँकांच्या नियमामध्ये आता बदल करण्यात आला आहे. आता आपण सर्व नियम लक्षपूर्वक समजून घेणार आहोत. आता पहिला नियम आहे की मर्यादा, पैशांची मर्यादा. नवीन लिमिट जारी झाली आहे. बँकामध्ये किती पैसे ठेवायचे याची एक लिमिट किंवा एक सीमा निर्धारित करण्यात आली आहे.
आता तुम्ही तुमच्या बँकेमध्ये पैसे ठेवता, पैसे काढता, बऱ्याच वेळा ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करता, कोणाला पैसे पाठवता, तरी त्या संदर्भात एक महत्त्वाचा नियम आलाय. आता ज्या अंतर्गत तुम्ही एका वर्षामध्ये बँक खात्यामध्ये किती पैसे ठेवायला पाहिजे आणि किती पैसे काढायला पाहिजे याविषयीचा तो महत्त्वाचा नियम आहे, तो एकदा समजून घेऊया. आणि नंतर एक पुढचा नियम जो अतिशय धक्कादायक आहे, ज्यामध्ये एका चुकीत जर तुम्ही सापडले तर तुमचे पैसे जप्त होणार. पहिल्या नियमात जर सापडले तर नुसता दंड होणार, पण दुसऱ्या नियमात सापडले तर पैसे काही न सांगता डायरेक्ट जप्त केले जाणार, कुठली नोटीस येणार नाही. पहिला नियम पहा, पहिला नियम असा आहे की ज्यांचं एकाच बँकेत खातं काढलेलं आहे किंवा जास्त खाते नाही आहेत, पण बँक व्यवहाराची मर्यादा त्यांच्यासाठी आता लावण्यात आली आहे. पहा, बँक व्यवहाराची मर्यादा कशा पद्धतीने असते, एका वर्षात किती जास्तीत जास्त पैसे तुम्ही ठेवू शकता. तो नियम असा आहे की बँक व्यवहारासाठी मर्यादा निश्चित केली. आयकर विभागाची माहिती पुस्तिका आहे, तर त्या माहिती पुस्तिकेमध्ये किंवा त्यांचं जे रूल बुक आहे त्याच्यात स्पष्ट लिहिलेलं आहे, तुम्ही एका आर्थिक वर्षामध्ये, मग आता आर्थिक वर्ष म्हणजे काय की 1 एप्रिलपासून 31 मार्चपर्यंत हे धरलं जातं आर्थिक वर्ष. मग आता उदाहरणार्थ आता 31 मार्च होऊन गेला आणि आता मग 1 एप्रिलला सुरू झाले, 1 एप्रिल 2025ला नवीन आर्थिक वर्ष सुरू झाले, ते संपेल 31 मार्च 2026ला. तर या निर्धारित कार्यकाळामध्ये तुम्ही 10 लाख रुपये, 10 लाख रुपयाची मर्यादा आता ठरवण्यात आली आहे. तुम्ही 10 लाख रुपये रोख रक्कम एकदा जमा करू शकता किंवा काढू शकता. ही नाहीतर काय होईल, तुम्हाला आयकर विभागाची नोटीस येईल. आता तुम्हाला 10 लाखापेक्षा जास्त व्यवहार आम्ही करायचे नाहीये का, तर घाबरून जाऊ नका. तुमच्याकडे पैसे कुठून आले, तुमच्या पैशाचा स्रोत काय, तुम्ही कुठून घेतले, काय व्यवसाय करता, याचं सगळं विवरण तुमच्याकडे असेल, सगळे तपशील असतील तर तुम्ही लाखो काय करोडो रुपयांचा व्यवहार करू शकता. पण तुमच्याकडे दस्तावेज असणं गरजेचं आहे. मग तुमचे पैसे नेमकं कुठून आले, कशासाठी आले, हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. पण एका वर्षासाठी एका खात्यावर एका पॅन कार्ड धारकांसाठी 10 लाखाचा नियम आहे. 10 लाखाच्या वरती जर त्यावर व्यवहार झाले तर तुम्हाला आयकर विभागाची नोटीस येऊ शकते आणि जर तुमच्या दुसऱ्या नियमात जर तुम्ही बसले तर तुमचे पैसे जप्त होऊ शकते. आता दुसरा नियम असा आहे, ज्यांचे 2 बँक खाते आहे, 2 बँक खाते आहे, 3 बँक खाते, 4 बँक खाते आहे किंवा एकापेक्षा जास्त खाते असल्यावर तर दुसरा नियम आहे. दुसरा नियम असा आहे की 2 बँक खात्यासाठी आहे, पण तिसरा नियम धक्कादायक आहे. तिसरा नियम असा आहे की ज्या पैसे जास्त असले तर ठीक आहे, पण तिसऱ्या नियमांतर्गत पैसे जप्त करण्याचे आदेश दिले आहे. पण दुसरा नियम आता सगळ्यात आधी आपण समजून घेऊयात. दुसऱ्या नियमामध्ये काय सांगितलेलं आहे की ज्यांचे 2 बँक खाते आहे, बऱ्याच वेळा काय करतात लोक, एका बँकेत खातं उघडतात, त्यानंतर दुसऱ्यामध्ये उघडतात, दुसऱ्यामध्ये उघडतात. काहींचं स्टेट बँकेत आहे, HDFCमध्ये भरपूर खाते वेगवेगळ्या पद्धतीचे असतात. पण त्याला एक प्रॉब्लेम नेहमी कस्टमर काय करतात की एकच मोबाईल नंबर त्या दोन्ही बँक खात्याला लिंक करतात, एकच मोबाईल नंबर. आता उदाहरणार्थ तुम्ही स्टेट बँकेत खातं उघडलं, त्याला एक मोबाईल नंबर दिला. उदाहरणार्थ तुम्ही HDFCत उघडलं, त्याला तोच नंबर दिला. मग अशा वेळेस काय होतं, तुमचा एकच मोबाईल नंबर जो आहे तो सर्व बँक खात्याला जॉईंट होतो. आणि तुम्ही जर असं केलं असेल तर कमेंट करा, कारण की तुम्हाला कदाचित एक काम करावं लागू शकतं. कारण काय झालं, एक मोठा स्कॅम होत आहे, मोठे प्रॉब्लेम आता येत आहे. तुम्हाला एक वेगळी KYC देखील करावं लागू शकते. एकाच नंबरवरून भरपूर खाते जर तुम्ही चालवत असाल तर त्यामध्ये गैरव्यवहार करणं हे ठगांना, चोरांना सोपं जातं. कारण काय होतं, 4 बँकेचे खाते एकाच नंबरवर आहे, कोणाचा मेसेज आला, कोणाचा गेला, कुठले पैसे कट झाले, काय झालं, काही समजत नाही. त्यामुळे भविष्यात तुम्ही प्रत्येक बँक खात्यासाठी वेगळा नंबर आवश्यक आहे किंवा असंही तुम्हाला बँकेच्या माध्यमातून सांगण्यात येऊ शकतं किंवा एक वेगळी KYC करण्यासाठी सांगितलं जाऊ शकतं. म्हणजे त्यावरनं बँकेला समजेल की हा मोबाईल नंबर या व्यक्तीने किती दुसऱ्या बँकांना दिला आहे. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही स्टेट बँकेत नंबर दिला आधी आणि तुम्ही HDFCमध्ये खातं खोलायला गेले, तर त्या बँकवाल्याला समजेल की स्टेट बँकेत ऑलरेडी नंबर दिलेला आहे. त्यावेळेस तुम्हाला HDFC bank म्हणेल तुम्ही दुसरा नंबर काढून आणा. ते एक वेगळी KYC देखील तुम्हाला करावी लागू शकते. आता ही तुमच्यासाठी एक सावधानगिरीची एक इशारा आहे की ज्यामुळे 2 खाते असेल तर शक्यतो 2 मोबाईल नंबर वापरा, 3 असेल तर 3 वापरा. पण कदाचित तुम्ही 2 खात्यांसाठी जास्तीत जास्त एखादा नंबर वापरायचा आहे, नाहीतर मग काय होईल की तुमचे जे ठग आहेत किंवा ज्या फसवणुकीच्या घटना आहेत त्यापासून तुम्ही वाचू शकता. आता शेवटचा नियम आहे, ज्यांनी FD केली आहे किंवा मुदत ठेव केला आहे किंवा ज्यांनी बँकेमध्ये पैसे ठेवलेले आहे किंवा बऱ्याचशा म्हणजे हा तिसरा नियम खरं तर फायद्याचा आहे. तो ऐकल्याशिवाय आता व्हिडिओ तुम्ही बंद करू नका, कारण की तो तुमचे पैसे वाचवणार आहे. पहा, तिसरा धक्कादायक नियम असा आहे की काही लोकांचे पैसे जप्त करण्याचे आदेश रिझर्व्ह बँकेने आधीच दिले आहेत. काय रिझर्व्ह बँक म्हणाले की खात्यावर कारवाई करा. आता खाते कोणत्यावर कारवाई करायची? जे खाते निष्क्रिय आहेत किंवा इनॅक्टिव्ह खाते आहेत, असे खाते की ज्यांच्यावर एक वर्षापासून कुठलाही व्यवहार झालेला नाही. आता बरेचसे लोक काय करतात, शाळा कॉलेजसाठी किंवा कुठल्या शिष्यवृत्तीसाठी एका योजनेसाठी खातं उघडतात आणि मग नंतर कुठल्याही प्रकारे त्याच्यावर व्यवहार होत नाही आणि मग याच खात्यांवर जे निष्क्रिय खाते आहे तर त्यांच्यावर कुठले तरी संशयास्पद कामं होतात, काही फसवणुकीसाठी हे खाते पुढे चालून वापरले जातात. म्हणून सरकारने नियम असा घेतला की जे खाते निष्क्रिय आहे, एक वर्षापासून त्याच्यावर कुठलाच व्यवहार झाला नाही, म्हणजे फोनपे गुगल पे व्यवहार झाला नाही, ATMमधून पैसे काढण्यात आले नाही, कुठला चेकचा व्यवहार झाला नाही, तर अशा प्रकारचे जे खाते आहे तर ते देखील बंद करण्याची जी प्रक्रिया आहे तर ती सुरू करण्यात आलेली आहे. त्यामुळेच अशा प्रकारच्या नियमांना धरूनच आता व्यवहार इथून पुढे होणार आहेत आणि नक्कीच तुम्ही देखील त्या नियमांचं पालन करूनच व्यवहार करायचे आहे. तर हे नियम सरकारने आपल्या त्रासासाठी नाही तर फायद्यासाठी काढलेले आहेत, होणाऱ्या फसवणुकीला आळा बसण्यासाठी काढले आहेत. तर या नियमांविषयी तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.